नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. 8 जून रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते निसर्गोत्सव 2024चे उद्घाटन व बागप्रेमींचा कौतुक समारंभ पार पडला. पर्यावरण दक्षता मंडळाच्या 27 बागेप्रेमींच्या 2010 झाडांची कल्पक मांडणी करून प्रदर्शन भरविण्यात आले होते. निसर्गोत्सव 2024च्या पहिल्या दिवसाच्या पहिल्या सत्रात दुपारी ट्रे लँडस्केप स्पर्धा घेण्यात आली. त्यात कल्याण व डोंबिवलीतील 10 बागप्रेमींनी आपल्या कल्पकतेतून सुंदर वेगवेगळ्या संकल्पनेवर आधारित ट्रे लँडस्केप तयार केले. सायंकाळी दुसऱ्या सत्रात कुंडीतील फुलझाडे या विषयावर मिनल मांजरेकर यांनी कार्यशाळा घेतली. दिनांक 9 जून रोजी निसर्गोत्सव 2024च्या दुसऱ्या दिवसाच्या पहिल्या सत्रात दुपारी सेवा संस्था डोंबिवलीच्या कार्यकर्त्यांनी सापविषयी माहिती आणि प्रथमोपचार यावर मार्गदर्शन सत्र घेतले. दुसऱ्या सत्रात डॉक्टर श्रेया भानप यांनी वृक्षारोपण कला आणि शास्त्र या विषयावर कार्यशाळा घेतली. त्यानंतर सायंकाळी महेश देशपांडे यांच्या हस्ते ट्रे लँडस्केप स्पर्धेच्या विजेत्यांचा बक्षीस देऊन सत्कार करण्यात आले व ग्रीन लव्हर्सचे सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. निसर्गोत्सव 2024च्या समारोपाच्या वेळी RK बजाजतर्फे सर्व सहभागींना निर्माल्य प्रभा हे निर्माल्य खत मोफत उपलब्ध करून देण्यात आले. निसर्गोत्सव 2024च्या दोन्ही दिवस कुंडीतील झाडांचे प्रदर्शन सर्वांसाठी खुले होते. दिनांक 8 व 9 जून शनिवार रविवार रोजी बालभवन डोंबिवली येथे झाडांचे प्रदर्शन, बागकाम, कार्यशाळा, स्पर्धा आणि जनजागृती उपक्रमासाठी कल्याण डोंबिवली महापालिकेचे कडून आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या पूर्वतयारीपासून ते समारोपपर्यंत सर्व उत्साही ग्रीन मेंबर्स यात सहभागी होते. डॉक्टर अंजली रत्नाकर, मिनल मांजरेकर आणि डॉक्टर श्रेया भानप यांच्या मार्गदर्शनामुळे आणि स्पर्धा, कार्यशाळांचे आयोजन उत्तम रीतीने झाले. पर्यावरण दक्षता मंडळाच्या समन्वयक रुपाली शाईवाले, आदित्य कदम आणि समीक्षा चव्हाण यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजन केले. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.